विधानसभेनंतर या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. हा सगळा ओबीसीचा समाज, आमचे सगळे ओबीसी बांधव यांनी आदरणीय छगन भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील, आमचे ओबीसीचे नेते असतील, यांच्या नेतृत्वाखाली भरभरून मतदान केलेलं आहे महायुती सरकारला. हे महायुतीचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की आमचा DNA हा ओबीसीचा आहे आणि यांचा जर DNA ओबीसीचा आहे तर आमचं दैवत हे भुजबळ साहेब आहे. मग आमच्या देवाचा तुम्हाला विटाळ का? आमच्या देवाला मंत्रिमंडळातून तुम्ही का बाजूला ठेवलं? पडळकर असतील किंवा छगन भुजबळ असतील, हे तुम्हाला चालत नाहीत का? हा आक्रोश हा सगळ्या ओबीसी समाजाचा आहे. कारण ज्यावेळेस ओबीसी समाजाची घरं जाळल्या जात होती, ओबीसी समाजाच्या दुकाना फोडल्या जात होत्या, गावागावामध्ये ओबीसी समाजामधल्या सामान्य माणसाला मारलं जात होतं आणि महाराष्ट्रात नाही मराठवाड्यात सुद्धा दहशत ओबीसी समाजावरती माजलेली होती. मागच्या वर्षामध्ये आपण बघितलं की ओबीसी समाजाला मुंडकं वर करून बघण्याची ताकद ओबीसीमध्ये नव्हती. तो एल्गार छगन भुजबळ असतील, पडळकर असतील, यांनी अंबड शहरामध्ये एल्गार सभा घेऊन त्यांनी ओबीसीवरचं दडपण बाजूला करण्याचं काम केलेलं आहे. ओबीसीवर होणारा अन्याय बाजूला होण्यासाठी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आणि अशा लोकांना हेतू पुरस्पर बाजूला सारून जर तुम्ही काही बुजगावणे मंत्री म्हणून ओबीसीचे तिथं बसवणार असताल आणि जे ओबीसीसाठी लढणारे रस्त्यावर उतरणारे नेते आहेत त्यांना बाजूला करणार असताल तर हा ओबीसी समाज येणाऱ्या काळामध्ये खपून घेणार नाही. हा इशारा देण्यासाठी महायुती सरकारला आम्ही या सगळ्या ओबीसी सकल ओबीसी समाज अंबडचा या ठिकाणी जमलेला आहे.
सर, पुढची काय भूमिका
तुमची आमची एकच चळवळ, तुमची आमची एकच चळवळ.
छगन भुजबळ, छगन भुजबळ,
छगन भुजबळ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गोपीचंद पडळकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छगन भुजबळ आगे बढ़ो, गोपीचंद पडळकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
या महायुतीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या महायुतीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या जातीवादी शासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या महायुतीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या संधी साधू शासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जो ओबीसी हित की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जो ओबीसी हित की बात करेगा
वही देश पे राज करेगा.